नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळे धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. तर आजपासून परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राची पेरणी जरा लवकर होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि विदर्भाची पेरणी मात्र आठ नऊच्या दरम्यान, म्हणजे आठ नऊच्या दरम्यान विदर्भ नऊ दहा अकराच्या दरम्यान, आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान विदर्भाकडे मान्सून सक्रिय होणार आहे, म्हणून ही विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे यावर्षी जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरण्या होतील, म्हणून ही देखील शेतकऱ्यासाठी चांगली बातमी आहे. जुलै महिन्यात जास्त पाऊस पडणार आहे, ऑगस्ट महिन्यात कमी पडणार आहे, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये जास्त पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि यावर्षीचा परतीचा पाऊस येणार आहे, पाच नोव्हेंबरला पाऊस जाणार आहे, म्हणजे पाच मे पाच नोव्हेंबरला परतीचा मान्सून निघून जाणार आहे, पाच नोव्हेंबरला जाणार आहे. मग ही म्हणजे हे द्राक्ष बागेसाठी एक बातमी सांगत आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.